नमस्कार. रमा घरी आलेली असते, पण माहीने रमाला शपथ घातलेली असते की काहीही तू जाऊन तिथे सांगायचं नाहीस. पण रमाला मात्र अजिबात राहवत नाही. रमा अक्षयला म्हणते, अक्षय मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय सांगायचं आहे? तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय मी तुम्हाला जे काही सांगेन ते तुम्ही प्लीज ऐका, नीट समजून घ्या आणि खरं सांगायचं तर तुम्ही जे समजून घ्याल ते प्लीज मान्य करा. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, मला खरंच कळत नाही की तू काय बोलतेस ते, पण प्लीज तू मला माफ कर, एवढंच मी म्हणून. त्यावेळेला लगेच रमा बोलते, मी का तुम्हाला माफ करायचं अक्षय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कारण तुला जे म्हणायचं आहे ते मी समजून घेऊच शकत नाही आणि मला समजून घेताच येणार नाही, पण मला मात्र लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमाला खूपच राग आलेला असतो. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही आणि मला आता एक गोष्ट कळून चुकली आहे, काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीमध्ये इंटरेस्टच नाही. तेवढ्यात मात्र रमा अक्षयला बोलते, अहो मी तुम्हाला आता जे काही सांगेन ते ऐकाल? तेव्हा लगेच रमा बोलते, हो मी नक्कीच ऐकेन. आणि तेवढ्यात अक्षयने सर्व काही रमाचं ऐकलेलं असतं आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. अक्षय तावातावात सीमाजवळ येतो आणि सीमाला बोलतो, सीमा आई खरं खरं सांग, तू हे सर्व मुद्दामून केलंस? आई तुला हे सर्व करायची काय गरज होती? आई तू ज्या पद्धतीने माझ्याशी वागलीस तो खोटेपणा केलायस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आई तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. आई प्लीज समजून घे, तुला हे सर्व करायची काय गरज होती आई? बोल आई बोल, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय प्लीज तू काय बोलतोयस मलाच कळत नाही, प्लीज जरा समजून घे ना. त्यावेळेला लगेच सीमा मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला काही ऐकायचं नाही. आता काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर तू मला सगळं काही सांग. तेव्हा सीमा सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगत असते. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, आई तू माझा विश्वासघात केलास आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आई तू ज्या पद्धतीने माझ्याशी वागलीस ती पद्धत खोटी आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. का असं वागलीस तू? तेव्हा सीमा बोलते, अक्षय प्लीज, जे काही झालं ते झालं, पण तुला हे सर्व कुणाकडून कळालं? त्यावेळेला लगेच रमा बाहेर येते आणि रमा बोलते, माझ्याकडून कळालं, कारण मी खरी रमा आहे. आणि हे ऐकून मात्र सीमाला खूप आनंद होतो आणि सीमा अक्षयला बोलते, खरंच खरंच आपली रमा परत आले? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो. अक्षय बोलतो, हो आपली रमाच परत आले, ही आपली रमाच आहे. आणि आता खरं सांगायचं तर आपली रमा आपल्याला सापडले आणि मला तर आता कळून चुकलंय की काहीही झालं तरीसुद्धा आपली रमा आता आपल्यासोबत आहे. आपल्याला कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. त्यावेळेला लगेच सीमा खूपच खुश होते. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, पण काही झालं तरी माही कशी आहे? माहीला लवकरात लवकर वाचवलं पाहिजे, तिचा जीव धोक्यात आहे असं रमा बोलते. त्यावेळेला अक्षयला खूपच त्रास होतो. अक्षय म्हणतो, रमा माहीला तर आपण वाचवूया, पण एक गोष्ट लक्षात ठेव रमा, आज तू मला मिळालीस पण मी खूपच स्वतःला गिल्टी फील करवतोय, कारण मी जे काही वागलोय ना ते चुकीचं वागलोय आणि मला हे समजतंय. आता काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी स्वतःला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला तर आता या गोष्टींमध्ये पडायचंच नाही, कारण या गोष्टींमध्ये जर का मी पडत राहिले तर उगाचच नको ते व्हायचं. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीच नको आहेत, प्लीज प्लीज हे सर्व थांबवा.
त्यावेळेला रमा बोलते, खरं सांगू का, आता मला इच्छाच नाही आहे. अक्षय, लवकरात लवकर आपण काहीतरी करूया आणि रमा आणि माहीला एकत्र आणूया, जेणेकरून माही या घरात येईल आणि या घराचं सगळं सुख नीट होईल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तू काळजी करू नकोस, मला पूर्णपणे खात्री आहे या घरात सगळं काही नीटच होणार. कारण रमा, तू जे काही करतेस ना ते योग्य करतेस आणि मला या गोष्टीचं खरंच खूप नवल वाटतं. म्हणजे तुझा नवरा त्या मुलीसोबत राहिला आहे तरीसुद्धा तुझी अशी इच्छा आहे की तू त्या त्या मुलीला सोडवून आणायचंस, तू मला सांगतेस ते करायला. त्यावेळेला लगेच रमा बोलते, खरं सांगू का, माझी खरंच इच्छा आहे की तुम्ही त्या मुलीला सोडवावं, लवकरात लवकर माहीला सोडवून या घरात आणावं, जेणेकरून सगळं काही नीटच होईल. त्यावेळेला रमा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, हो सगळं काही नीटच होणार आहे आणि माझी पूर्णपणे खात्री आहे की सगळं व्यवस्थित होणार आणि काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते, रमाला खूपच आनंद झालेला असतो आणि रमा मोठ्याने बोलते, अक्षय चला आपण तिला सोडवून आणूया. तेव्हा अक्षय रमाला बोलतो, हो रमा चल आपण तिला सोडवूया. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय आणि रमा मिळून माहीला नीट सुखरूप घरी आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.